मम्मी काय करायला लागल्यास?
संध्याकाळचे वाजले सहा आणि एकदम छोट्याशा भुकेसाठी, एकदम छोट्याशा भुकेसाठी ना, कारण की माझ्या लेकाला ना बरोबर संध्याकाळचे साडेपाच सहा वाजले की मम्मी भूक लागली हा शब्द तोंडातून येतो. आणि आता मिस्टर पण ऑफिसमधून येतील, मग म्हटलं थोडंसं ना तिघांच्यासाठी मी ना इथे ना आलू पराठा माझ्या स्टाईलमध्ये बनवते. तर कसं दाखवू काय तुम्हाला? इकडे हे तरी एक झालंय, थोडंसं पीठ शिल्लक राहिलं. इकडे मी एक केलाय, एक तव्यामध्ये आहे आणि एक हे बघा इकडे खूप सारी भाजी वगैरे घालून ना आलू पराठा करते. एक एक खाल्ला तरी बस होतो संध्याकाळच्या भुकेसाठी. म्हटलं दुसरं काय करण्यापेक्षा ना ऑलरेडी माझ्याकडे ना जे बटाटे होते ना ते मी शिजवून वगैरे घेतले होते, तर म्हटलं त्याची पटकन अशी लेकाला माझ्या पराठा करून द्यावा.
भूक लागते मला आणि खात्यात सगळेजण.
अरे सगळेजण मग करणार तर सगळ्यांना एकत्र केलेलं बरं असतं ना, असं एकाला एक आणि एक
नाही, सगळ्यांना करायचं खरं कोण सांगत नाही. मी सांगतोय पहिला.
की मम्मी मला भूक लागली. तर हा जरासा मोठा झाला, केवढा साईज झाला बघ.
बस बस, तव्याच्या बाहेर जाईल.
तर एवढा मोठा पराठा आकाराने गोल गोल.
इंडिया पाकिस्तान नाही.
नाही नाही इंडिया पाकिस्तान वगैरे काही नाहीये. तर इकडे ना छान असा, कारण की आता मिस्टर पण येतील आणि ते पण आल्यानंतर ना लगेच काय खायला आहे असं विचारतात संध्याकाळच्या टायमाला. आणि आता माझं तर एक तास जेवण बनवायचं टायमिंग आहे, साडेसहा सातच्या दरम्यान जेवण बनवायला घेते. म्हटलं पहिलं ना जेवण बनवायला घेतलं की एकतर मधी मधी लुडू बुडू केली की मला कसं तरी होते. म्हटलं अगोदर ह्यांचं पहिला भागवूया आणि मग आपण जेवणला घेऊया. आणि आज सांगू का तुम्हाला, आज ना आमच्या ब मी तिथे ना पलीकडे रिकामी जागा आहे आमच्या तिथे घराच्या पलीकडे, आणि तिथे ना एक वेल लावला होता छोटासा, एक चार महिन्या चार हो तीन चार महिने झाले. दाखवते तुम्हाला एक मिनटं, ते दाखवायच्या नादात पराठा करपायचा. आणि ह्या ना शेंगा ह्या आमच्या स्वतःच्या स्वतःच्या इथल्या शेंगा आहेत हा, या विकत आणलेल्या नाही आहेत. मी तिथे वेल लावला, मी लावला नव्हता असा, पण आमच्या पलीकडच्या काकी आहेत त्यांनी लावला होता तीन चार महिन्यापूर्वी. तर आता त्याला शेंगा लागायला चालू झालेत आणि आत्ताच काकीने मला शेंगा काढून दिल्या, भाजी ह्याची बनव म्हणून. तर आता मी त्याचीच भाजी बनवणार आहे, ह्या शेंगाची भाजी बनवणार आहे.
बघू कोणा कोणाला आवडते, कोणा कोणाला नाही. कारण की आमच्या मांडवावरच्या शेंगा त्याला तसंच म्हणतात, कारण की ते मांडवावरती असतं ना, तर त्याच्यामुळे त्याला मांडवावरच्या शेंगा असं म्हणतात.
कुठले शेंगा आहेत? मांडवावरच्या शेंगा.
गॅस बंद करते आणि या तुम्हाला जरासं जवळून दाखवते कसा माझा पराठा एकदम वाफेदार झालेला आहे. फोटो घे रे माझ्या. हे बघा, छान ना. आता भाजेल ना मला छान असा पराठा खायला या. आजचं हेच जेवण, जेवणाचं काय स्पेशल नसतं एवढं काय. डेलीचं ज्या रेग्युलर बायका बनवतात ना तेच मी बनवते, वेगळं असं काही नाही, फक्त हेच वेगळं होतं. म्हटलं गौरांगला आता देते, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया.
या सगळी खायला.
या सगळेजण खायला. वास तरी भारी यायला लागलाय.
होय. खाऊन बघू आता काय झालं.
हा, एकच नंबर. तीन तीन केले, वन टू आणि तव्यातला एक, तीनच झालेत बरोबर. तिघांना तीन, भक्तीला, गौरांगला आणि मिस्टरांना. मी काय आद्यात मध्यात नसते कोणाच्या, त्याच्यामुळे काय आमचं चालतं.
तिघांकडून अर्धा अर्ध, मम्मीला मग दीड मिळणार.
अगं बाई, मम्मीने दीड खाल्लं तर जेवेल काय? मी खरं सांगू तुम्हाला, मी आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि आज शुक्रवार ना, पाच दिवस झाले मी भात खाल्लेला नाहीये.
का?
बघ,
हम्म, वजन कमी झालेलं दिसाले.
चलो घे बा प्लेट घे मस्तपैकी.
करू.